बघा, आज आपण एक भाषिक खेळ घेणार आहोत. हा. खेळाचं नाव आहे टिंबकरावांची कमाल. हा, आता इथं हे शब्द आहे, वाच. काय आहे?
झेंडा.
हा हा, झेंडा आहे.
झेडा.
झेडा. काय आहे? झेडा. हा, टिंब द्या बरं, काय तयार होते? झेंडा. हा. आता हे फक्त वाचायचा. काय आहे शब्द?
चदन.
चदन. हा, टिंब देऊन सांगा.
चंदन.
चंदन. छान. हा, आता हे वाचा शब्द.
जंगल. जंगल.
जंगल. छान. हा.
मगर. नागर.
हा, कोणता शब्द आहे?
नागर.
टिंब द्या.
नगर.
टिंब द्या. नाव.
नांगर.
नांगर. हा, मग काय करायचं? तुम्ही अनुस्वार देऊन जास्तीत जास्त शब्द तयार करायचं. बघू आता गट करणार आहे मी तुमचे आणि कोण जास्त शब्द तयार करते ते पाहणार आहे.